त्याला लय त्याला इंटरेस्ट आहे.
हा का? नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो छत्रपती संभाजीनगरमध्ये गंगापूर तालुका सायगाव या गावामध्ये इथं भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यत भरलेली आहे. तर आपल्या संघ पिंपरीचा राजा आहे आणि त्यांचे मालक आकाश बाराते.
दिसतं का व्यवस्थित? दिसतं
चालेल, पहिले तुमचा परिचय द्या.
दिसतं का व्यवस्थित? माझं नाव आकाश बाराते, राहणार पिंपरी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर मग कसं नियोजन झालेलं आहे आज राजाचं?
आज राजाचं नियोजन फुलशेवरा यांचा नाचा, डॉक्टर कीर्तिशाही यांचा नाचा आहे.
म्हणजे किती दिवसाचं चालू होतं मैदानामध्ये नंदी आणायचं आहे?
तरी बराच एक महिना झाला, एक महिन्यापासून चालू होतं, पंधरा वीस दिवसापासून.
क- पहिली गाडी पळालेली का?
हो, बिनजोडला पळलेली, तेरा तेरा बिनजोड झालेले.
आतापर्यंत एकदा पण गाडी पळाली
अजून नाही, अजून आतापर्यंत अजून एक पण गाडी नाही पडली.
हो का? आणि अजून राजाची म्हणजे किती दिवस झाले तुम्ही खरेदी करून?
आम्हाला झाले आता सहा महिने खरेदी करून. सहा महिन्यामध्ये तरी बरेच गुलाल घेतले, अजून हा पैसे नाही आला त्या गुलाला, म्हणजे एवढे.
आता कितव्या गटामध्ये आपल्याला राजा पाळताना दिसेल?
आता आपला राजा चाळीसव्या गटामध्ये सातव्या तासाला पळणार आहे.
हो, म्हणजे अजून भ- भरपूर टाइम आहे.
अजून भरपूर टाइम आहे.
आणि जसं नियोजन कोणी केलं तर तुम्ही?
आपलं नियोजन आहे शंकर रावते, शंकर भाऊ.
चालेल, बाबा आले.